आज तुम्ही वाड्यात आले आहेत गाव गारगाव येथे जो एक व्हिडिओ व्हायरल झाला होता गारगावचा कावळा बोलतो आहे मराठीतून तो सुद्धा आज खरं तर आमच्या कांती ठाकरेंचा था वाड्यामध्ये कार्यक्रम होता आणि त्या कार्यक्रमाला आल्याच्यानंतर ह्याचा व्हिडिओ देखील कावळ्याचा मी पाहिला होता आणि आमच्या सर्वच महाराष्ट्र सैनिकांनी मला सांगितले की साहेब आपल्याला त्या कावड्याला भेटायला जायला पाहिजे म्हणून मी आज इथे आलो आणि खरंच आश्चर्याचा धक्का बसला की एक कावळा मराठीत बोलतोय मागील अनेक वर्षापासून म्हणजे थोडीशी कालव्या का कावळ्याची मी पार्श्वभूमी घेतली तर त्या एका लहान मुलीला तो कावळा जखमी अवस्थेत सापडला आणि तिने त्याला घरी आणलं आणि घरी आणून तो रोज जातो संध्याकाळी आणि पुन्हा सकाळी येतो परंतु त्यांच्याबरोबर राहून तो त्यांची भाषा शिकला आणि आज तो मराठीमधले काही शब्द बोलतो त्यांना आवाज देतो जेवलात का विचारतो सो आम्हाला पडलेला पहिला प्रश्न आहे की जर दोन वर्षापूर्वी जखमी झालेल्या कावळ्याला घरी आणून फक्त त्यांच्यासोबत राहिल्याने एक कावळा जर भाषा शिकत असेल तर आमच्या महाराष्ट्रामध्ये लोक पंचवीस पंचवीस वर्ष राहत आहेत आणि पंचवीस पंचवीस राहिल्याच्या नंतर देखील त्यांना मराठीत बोलता येत नाही आणि मराठीत बोला सांगितलं तर ते, ते मांस दाखवतात खरं तर त्या सगळ्यांना या कावळ्याकडनं काहीतरी शिकायला पाहिजे एका मुख्या प्राण्याकडनं काहीतरी शिकायला पाहिजे की मी जिथे राहतो मला त्या भाषेचा आदर आहे आणि समोरची माणसं जी भाषा बोलतात ती भाषा शिकण्याचा प्रयत्न त्याने देखील केला जर एक कावळा ही भाषा शिकू शकतो तर आ, उत्तर भारतातून आलेली लोकं ही माणसं आहेत आणि जर माणसं असतील तर कावळ्यापेक्षा ते सोप्पं आहे प्राण्यापेक्षा फक्त इच्छाशक्ती असणं गरजेचं आहे थोडा मास त्या लोकांनी कमी केला तर मला असं वाटतंय की हे सगळं शक्य आहे तुम्ही ऐका पाठी तो गप्पा मारतो आणि खरंच बघून आनंद वाटला की एक कावळा मराठीत बोलतो आहे खरं याला याला म्हणतात की आमची भाषा प्राचीन आहे आणि आमची भाषा प्राचीन आहे तिला का अभिजात भाषेचा दर्जा दिलाय हे या प्रा पाण्या बघून कळतंय आणि संस्कृत नंतर सोपी भाषा जर कुठली असेल तर ती मराठी आहे आणि शिकावं काहीतरी उत्तर भारशातनं आलेल्या माज आलेल्या लोकांनी Uh, साहेब अजून एक प्रश्न असा विचारायचा आहे की मराठी भाषेला आता जो दर्जा दिला गेला आहे अभिजात भाषा म्हणून आणि आपण बरेचशा ठिकाणी बघतोय की मनसेकडून मराठी भाषेचा कुठेतरी एक आदर व्हावा म्हणून आणि सन्मानाने भाषा बोलली पाहिजे महाराष्ट्रामध्ये राहणाऱ्या प्रत्येकाने दहा पंधरा वर्षापासून निश्चितच परप्रांतीय जे राहतात त्यांना ती आलीच पाहिजे जर नशील तर त्यांनी शिकली पाहिजे असा आपला उद्देश आहे आज छत्रपती शिवाजी महाराज यांच्या काळातला एक अभ्यासक आहे त्यांचा एक व्हिडिओ ऐकला सोळाशे तीसमध्ये आपल्या महाराष्ट्रात म्हणजे आपल्या या आत्ताचं महाराष्ट्र इथे तीस टक्के लोक मराठी भाषा बोलत होती सोळाशे पन्नास येईपर्यंत तो टक्का पन्नास टक्के झाला होता आणि सोळाशे सत्तरमध्ये ही भाषा जवळजवळ पासष्ट ते सत्तर टक्के लोक मराठी भाषा बोलायला लागली होती हे झालं कशामुळे माहिती आहे तुम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठी भाषेचा आग्रह धरला आणि आगे। आगे। महाराज गेल्याच्या नंतर सत इसवीसन सतराशे मध्ये ही भाषा जवळजवळ चौऱ्याण्णव टक्के लोक बोलत तो होती तो माझं असं मत आहे आग्रह धरला पाहिजे आपल्या भाषेचा आदर केला पाहिजे आपल्या भाषेचा आग्रह धरला पाहिजे जर या महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक मराठी माणसाने जर येणाऱ्या प्रत्येक माणसाला सांगितलं तुम्हाला मराठीतच बोलावं लागेल तर एक दिवस या महाराष्ट्रामध्ये शंभर टक्के लोक मराठी बोलतील याची मला खात्री आहे सन्माननीय राजसाहेबांनी जो आग्रह धरला आहे मराठी भाषेचा हा आमच्या भाषेचा असलेला आदर आहे आम्हाला काय कोणाला तरी काय दाखवायचं म्हणून आम्ही करत नाही आमची भाषा टिकली पाहिजे इसवी सन नऊशेमधली ही आमची भाषा आहे ती टिकली पाहिजे आणि आमची भाषा टिकवण्यासाठी आम्हाला जे करावं लागेल ते करावं आम्ही करू वेळ पडल्यास कोणाच्या कानाखाली मारायला लागली तर तीही मारू